जय शिवराय. आज आम्ही आलोय वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानमध्ये. इकडे येऊन तुम्ही ऑफलाईन, ऑनलाईन तिकीट काढू शकता. तिकीट चेक इन करून आम्ही आतमध्ये एंट्री केली. एंट्री करताच आपल्याला जिजामाता आणि आपले लाडके शिवबा दिसतात. त्यानंतर आम्ही लगेच वाघ पाहायला गेलो. वाघ पाहून झाल्यावर आम्ही गेलो पेंग्विन बघायला. खूप सारे पेंग्विन आहेत आतमध्ये. तुम्ही तुमच्या मुलांना इकडे नक्कीच घेऊन जा, त्यांना सगळे प्राणी पाहायला मिळतील. पेंग्विन पाहून झाल्यावर मगरमच्छसुद्धा आम्हाला पाहायला मिळाला. तीन मगरमच्छ होते आतमध्ये. शाळेची ट्रिप आली होती, त्यामुळे जास्त गर्दी होती. तिकडून निघाल्यानंतर आम्हाला अस्वल पाहायचा होता.